Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण जो केक बनवणार आहोत तो फक्त बिस्किटाच्या पुड्यांपासून करणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हा केक तयार होतो, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच बनवायला घ्याल इतका हा सोपा केक आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि संपूर्ण बघा. तर पाहू शकता अगदी चॉकलेटचा हा केक तयार होतो आणि अगदी घरात तुमच्या जे साहित्य अवेलेबल आहे त्याच साहित्यापासून हा केक तयार होतो. अगदी मऊ लुसलुशीत बाहेर मिळतो तसाच हा केक अगदी झटपट तयार होणार आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे एका टोपाला आपण तेल लावून घेणार आहोत. सुरुवातीला कोणतंही बटर पेपर किंवा कशाचाही जास्तीचा वापर आपण करणार नाही आहोत. अगदी घरच्या घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी करणार आहोत आपण. तेल लावल्यानंतर आपण यामध्ये मैद्याचं पीठ मी अशा पद्धतीने पसरून घेणार आहे, त्यामुळे आपला केक जो आहे तो खाली अजिबातच चिकटणार नाही आणि अगदी सहजपणे निघला जाईल. गॅसवरतीच हा केक आपण झटपट करणार आहोत आणि अगदी कमीत कमी भांडी वापरून किंवा कमीत कमी पसारा करून अगदी हा झटपट तयार होणारा केक आहे. तर बघा सगळीकडून आपण अशा पद्धतीने मैद्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे पातळ लेअरमध्ये. आता गॅसवरती अगोदर आपल्याला सुरुवातीला एक पातेलं तापत ठेवायचं आहे. ज्या पातेल्याला आपण मैदा लावून घेतला होता त्यापेक्षा मोठं पातेलं आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मीठ पसरवायचं आहे. जास्त देखील मीठ पसरू नका, अर्धी वाटी किंवा एक वाटी इतपत मीठ पसरवलं तरीसुद्धा चालेल. आता हे पातेलं आपण एकदम बारीक गॅसवरती तापत ठेवूया. तोपर्यंत इथे मी बिस्किट घेतलेले आहे. इथे आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार बिस्किटांचा वापर करू शकता. तर इथे मी ओरिओ आणि पार्लेजी आणि बॉर्बॉन घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चॉकलेट बिस्किट नसेल तर तुम्ही त्याऐवजी दुसरे कोणतेही बिस्किटांचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने बिस्किटाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान त्याची बारीक अशी आपण पावडर करून घेऊया. ती पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने ह्या दुसऱ्या देखील बिस्किटांचा आपण भुगा करून घेणार आहोत. मुलांसाठी तर ही अगदी झटपट आणि खूप जास्त आवडणारी रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता एका पातेल्यामध्ये आपण ती पावडर काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता लागेल इतपत दूध घालून घेणार आहोत. दूध इथे तुम्हाला थंड गरम कोणतंही वापरायचं नाही, अगदी रूम टेम्परेचरवरचं दूध इथे वापरायचं आहे आणि अगदी थोडं थोडं करून यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम दूध घालू नका, नाही तर बॅटर हे आपलं पातळ होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये इनो घालणार आहे मी. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असेल तर तो घाला, पण जर इनो असेल तर इनोचा वापर करा, याने केक छान फुलला जातो. आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हा सगळ्यांच्याच घरात अवेलेबल नसतो, त्यामुळे इनो हा अगदी झटपट आपण आणू शकतो आणि बनवू शकतो हा केक. तर बघा, बॅटर छान लगेच फेटल्यावरती आपण ज्या भांड्याला मैद्याचं कोटिंग करून घेतलं होतं त्या भांड्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ देखील बॅटर आपल्याला फेटत बसायचं नाही, लगेचच अशा पद्धतीने भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, सुरुवातीला आपण पातेलं गॅसवरती जे तापत ठेवलं होतं ते सुद्धा छान तापलेलं आहे. आता 40 ते 45 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवलं होतं. जर तुमचं पातेलं जास्त पातळ असेल तर तुम्हाला कमीसुद्धा वेळ लागू शकतो, पण इथे दोन्ही पातेलं जाड आहेत त्यामुळे मला 40 ते 45 मिनटं लागलेले आहेत. आणि सुरीने अशा पद्धतीने चेक करायचे, जर सुरीला बॅटर लागत असेल तर केक अजून 5 ते 10 मिनटं तुम्ही बेक होऊ द्या. तर बघा, केक थंड झाल्यानंतर त्याच्या कडा इथे मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटवरती अगदी सहज पद्धतीने केक आपण उलटा करून घेऊया. तर पाहू शकता, बटर पेपरचा वापर न करता अगदी सहज असा डिमोल्ट आपला केक झालेला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आणि बऱ्यापैकी फुगलेलासुद्धा आहे, अगदी जाळीदारसुद्धा तयार झालेला आहे. त्यामुळे एकदा नक्कीच ही रेसिपी करून बघा. आणि जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, केकचं जे वरचं कवर आहे ते इथं मी काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा इथे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे मी चॉकलेट घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं चॉकलेट नसेल तर तुम्ही डेअरी मिल्कचंसुद्धा इथे वापरू शकता. आता त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये गरम करायला पाणी ठेवलेलं आहे मी. अशा पद्धतीने वाटी ठेवून आता आपल्याला ही चॉकलेट मेल्ट करून घ्यायची आहे. जर ही चॉकलेट तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे डेअरी मिल्कचासुद्धा नक्कीच वापर करू शकता. अगदी अशाच पद्धतीने तीसुद्धा मेल्ट करून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करत आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया. आता पुन्हा इथे मी एका दुसऱ्या बाउलमध्ये थोडीशी चॉकलेट घेतलेली आहे, तर त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध इथे थोडंसं गरम वापरायचं आहे आपल्याला आणि ते सुद्धा आपण छान असं मेल्ट करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने जास्त पातळ देखील नाही आणि जास्त दाटसर देखील नाही. केक फक्त आपल्याला सुरुवातीला थंड होऊन द्यायचा आहे, नाहीतर जे चॉकलेट आपण टाकणार ते पूर्ण मेल्ट होणार आणि केक आपला व्यवस्थित होणार नाही.
आता सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मध्ये मध्ये थोडेसे काप करून घ्यायचे आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मध्ये मध्ये थोडे काप करून घ्या आणि धाग्याने व्यवस्थित असा केक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सुरीने कट करण्यापेक्षा जर अशा पद्धतीने धाग्याने कट केला तर केक अगदी सहज कट केला जातो आणि एकसारखा असा कट होतो. तर पाहू शकता, अगदी सहज पद्धतीने केक आपला कट झालेला आहे. आता हलक्या हाताने उचलून आपण केक हा सेपरेट करून घेऊया. केकचा जो वरचा भाग आहे तो खाली ठेवलेला आहे इथे मी, आणि जो खालचा भाग आहे तो आपल्याला वर लागणार आहे ठेवण्यासाठी. तर इथे मी साखर आणि पाणी म्हणजे साखरेचं पाणी करून घेतलं होतं. याने आपला केक हा खूप जास्त ड्राय लागत नाही आणि अगदी मऊसूत असा खायला लागतो. साखरेचं पाणी आता सगळीकडून आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने जे आपण दुधात मिक्स करून घेतलेलं चॉकलेट होतं ते सुद्धा अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. अगदी सगळीकडून हे चॉकलेट स्प्रेड करायचं आहे. जर एकदा तुम्ही हा केक केला तर नक्कीच बाहेरनं पुन्हा कधीच केक विकत आणणार नाही, इतका जास्त टेस्टी हा केक तयार होतो आणि अगदी फ्रेश फ्रेश बनवून तुम्ही मुलांना हा केक खायला देऊ शकता. तर बघा, खालच्या साईडने आपण छान असं चॉकलेट स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता दुसरा बेस आपण यावरती ठेवून घेऊया. आता त्याच्यावरती सुद्धा जे उरलेलं चॉकलेट होतं ते आपण टाकून घेऊया आणि छान चमच्याने इथे मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर बघा, आता जे तेल टाकून आपण चॉकलेट मिक्स केलं तर ते यावरती टाकून घेऊया. तर इथे बघा, सर्व चॉकलेट आपण यावरती टाकून घेणार आहोत. आता अगदी चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला हे चॉकलेट स्प्रेड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्पॅच्युला वगैरे असेल तर त्याने सुद्धा हे तुम्ही सहज असं स्प्रेड करू शकता. तर पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने कडेपर्यंत आपल्याला हे चॉकलेट छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता डेकोरेशनसाठी इथे मी चॉकलेटचा थोडासा किस करून घेतला आहे आणि त्याने सजावट करून केक थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. एक 10 ते 15 मिनटासाठी केक इथे थंड झालेला आहे आणि अगदी हा आपला केक तयार झालेला आहे. आता मी इथे केक तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते. अगदी बाहेर मिळतो चॉकलेटचा केक त्या पद्धतीने हा केक तयार झाला आहे आणि अगदी अप्रतिम लागतो खायला, त्यामुळे नक्कीच एकदा हा झटपट असा केक तयार करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.